सुधारले लोक, सुधारले. आता लोकांनी एक नवीन शब्द काढलाय, जग बदललं हो. काय डोंबलं बदललंय. धोतर गेलं आणि पायजामा आला, पायजामा गेला आणि जीन आली, जीन गेली आणि बरमुडा आली, आणि हळूहळू लोक मोकळी होत आली. सुधारली लोक. बावळ्याचा बाजार नाही तर गड्यांनी मिशा काढायच्या आणि बायकांनी चपला घालून चपात्या करायच्या, गड्यांनी बुटं घालून जेवायचं, पोरींनी पोरांचे कपडे घालायचे, दोन चार इंग्रजी वाक्य बोलायचे, बापाची जमीन विकायची आणि मजा हाणायची. सुधारलं जग, सुधारलं. आतली चड्डी नाही काही ना, सहा हजाराचा मोबाईल आहे हातात आणि आतली चड्डीच नाही, चैन उघडी ना आतूनही मोकळा, कायम रेंज मध्ये, कधीच कवरे क्षेत्राच्या बाहेर नाही. सुधारलं जग. सांगा मला कीर्तनात बसलेले सगळे पुढारी लोक, तुम्हाला जर वृद्धाश्रमाच्या उद्घाटनाला रिबीन कापाय बोलावलं, तुम्ही भाषण काय करणार? तुम्ही म्हणणार का याची भरभराटी हो ना? तुम्ही म्हणणार का ही काळाची गरज आहे? तुम्ही म्हणणार का हे विकासाच्या दृष्टीनं उचललेलं ठोस पाऊल आहे? वृद्धाश्रमाच्या उद्घाटनाला एकच भाषण करा सगळे पुढारी, जितक्या जोरात सुरू केला तितक्या जोरात बंद करा. आपल्याकडे वृद्धाश्रम असावा. नऊ महिने तिने कुशी, कुत्र्याला बिस्किट आहेत, काहींच्या बापांना भाकरी नाही, काहींचे कुत्रे गाडीत हिंडत त्यात कुत्र्या बरोबर. काहींच्या बायका सासरेशी बोलत नाही, टॉमीशी बोलती, टॉमीशी, कुत्रेशी गप्पा हाणती. तरी तिचा नवरा म्हणतो आमचा टॉमी घरी असलो पप्प्याच्या आईचा फुल टाइमपास होतो. सुधारली लोक. एक वाक्य ध्यानात ठेवा, ज्या दिवशी आईच्या गालावर हसू राहील, बापाच्या चेहऱ्यावर समाधान राहील आणि प्रत्येकाच्या हृदयात हिंदू धर्माबद्दल आदर राहील, त्या दिवशी जग सुधरेल. काय धर्म कळला आम्हाला? शिवजयंतीला नाईन्टी हाणायची, शिवजयंतीला नाईन्टी, शिवाजी महाराज की जय, भोंगळा करून हल्ला पाहिजे नालायक. धर्म पाळायचाच नाही, फक्त घमेंडीत जगायचं. पाया पडून सांगू, घमेंड कशाची करा, लय दिवस टिकत नाही. तिला काही काळ आहे, तेवढ्या काळपुरती ती चालती, जिरती जिरती जिरती. दोन वर्षापूर्वी आपल्याकडे जागेवर डाळिंब होतं, बाराशे रुपये दोन हजार रुपये जाळी. माणसंच भांबावली. एकादशही नाही, सोमवारही नाही, कायम डोळे लाल. बायकोला स्कूटी, पोरीला लुना, बापन पोरं धाब्याव, डोळे लाल. देवाने मीटिंग घेतली, यांना आकळवलं पाहिजे. मग देवानं तेल्या नावाच्या रोगाला फोन केला, खंदूनच टाकली, स्कूटी गेली, उरली होती तार त्याची क्वार्टर प्याला मोकळा झाला. गावात लोकांची लग्न मोळा. देव येतो. जेव्हा पाच हजार रुपये कांदा होता मागच्या पंधरवाड्यात, अहो आपली चिंगळी होती.
लोकांनी पाच हजारांनी घेतली तेव्हा आपण चिंगळीवर जळत होतो. आता चिंगडी फुगली तर पंधराशे रुपये आले. आता तो सातशे रुपये होईल तेव्हा आपला कांदा वापस सोडून बाहेर येईल. काय उपयोग त्यात? देव येतो महाराज, असं नाही चालत. भाषण करून देव सुधारणार नाही. इंग्रज गेल्यापासून भाषणं चाललीत. शेवटी ऐकायला लोक येईना. आता रोजाना आणावं लागायचं पल्याला. मग आता सभेला येणारे लोक काय, त्यांना पिकअपचं भाडं द्या, रस्सा द्या, खांड द्या, झुला भाऊ द्या, मग येऊन बोखांडी बसू द्या आमच्या ते भांबील. आता एवढी लोक सभेला आणायची असती तर पाच लाख लागले असते आणि गप्पा सोया चारशे पोलीस लागले आले असते. ओ संप्रदाय तो संप्रदाय, तिकडं चालत असतं का मला? सोनाराच्या दुकानाच्या शेजारी भेळीवाल्यानं दुकान सांडलं, सोनाराच्या गल्ल्यावर परिणाम होतो. हो ते सोनाराचं काही झालं तर तीस हजार पीठ आहे, याचे तीस हजार वाला पिढी जाईल. याच्याकडे काय आहे? एक मिळालं कांदे कापू कापू, एक मिळालं लिंबू पिळू पिळू. बरं खाणारं गिराईक काय लय फुगीर, मटकी टाक, कांदा टाक, लिंबू पिळ, मिरच्या दे, लिहून ठेव. हे बघ लिहून ठेवून मागायला गेला का माणसात पैसे मागितले नाही देणार, गेला उडत. माणसं माझ्याकडे मागितले भेळीचे पैसे माणसात, उडत गेला. काय करायचं कर, नाही देत, मागचे नाही आजचे नाही. सध्या मुलीच्या बापासमोर तीन प्रश्न आहेत आणि पोराच्या बापापुढे एकच प्रश्न आहे. पोरीच्या बापापुढे सध्या तीन प्रश्न आहेत. सर्व्हिस आहे, शेती नाही. शेती आहे, सर्व्हिस नाही. दोन्ही आहे, कार्ट सुईचं नाही, ते रिक्षात टाकून आणावं लागत. हे तीन प्रश्न पोरीच्या बापा पुढे आणि पोराच्या बापा पुढे एकच प्रश्न आहे, कोणची का मिळानं? एवढा वळू पिवळा होऊ द्या, कोणची का मिळानं? भले तिला दोन पोरं का असं सांभाळू बाबा, आता काय करतो?